नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीच्या संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, पुनर्विचारचा अधिकार नाही. टी ई टीच्या निर्णयासंदर्भात विधी व न्याय विभागाचा अभिप्राय. सोलापूर. इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. या एका सप या एक सप्टेंबरच्या निर्णयानुसार राज्यातील एक लाख बासष्ट हजार शिक्षकांना दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. यावर सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करताच येत नसल्याची बाब समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मुदत सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी संपणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी एकदाच टी ई टी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा होते. तेवीस नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षातील टी ई टी होत आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना आणखी दोन परीक्षांची संधी असणार आहे. या परीक्षांमध्ये जे शिक्षक उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीच्या सेवानिवृत्तीची भी चिंता आहे. या निर्णयाविरोधात राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी शिक्षक संघटनांची मागणी आहे. अनेक शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश रद्द होणार नाही असे मानून टी ई टी देण्याची तयारी दर्शविली आहे. दुसरीकडे तो निर्णय रद्द क व्हावा म्हणून चोवीस नोव्हेंबरला दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी राज्यातील शाळा बंद राहतील असेही संघटनांनी स्पष्ट केले आहे. तर राज्यातील शिक्षकांची प्राथमिक शिक्षकांची स्थिती काय आहे ते बघूया. तीन लाख पंच्याण्णव तीन पॉईंट पंच्याण्णव लाख शिक्षक प्राथमिक शिक्षक आहेत, तर एक पॉईंट बासष्ट लाख एकूण अंदाजे शिक्षक आहेत. तर टी ई टी द्यावी एक लाख बासष्ट ला एक लाख बासष्ट हजार टी ई टी शिक्षकांना टी ई टी परीक्षा देणारे शिक्षक आहेत. ही टी ई टी त्यांना दोन वर्ष उत उत्तीर्णाची मुदत देण्यात आली आहे. टी ई टीसाठी वयाची मर्यादा बावन्न वर्षे ठेवण्यात आली आहे. तर शिक्षक संघटना न्यायालयात जाणार का? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांना दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाने न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करता येते का, यावर अभिप्राय मागविला होता. त्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अशी याचिका राज्य सरकारला दाखल करता येत नसल्याचा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सकाळीला सांगितले. या निर्णयाविरोधात शिक्षक संघटना न्यायालयात धाव घेऊ शकतात असे सूत्रांनी सांगितले. तर ही होती टी ई टी परीक्षेच्या संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.